लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दैनिक सकाळचे मुरगुड प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांना मारहाण करणाऱ्या शिवसेना शिंदे गटाचा जिल्हाप्रमुख राजेखान जमादार याची शिवसेना शिंदे गटाचे जिल्ह्याचे नेते या अर्थाने जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी करून पत्रकारांना न्याय मिळावा अशा प्रकारचे निवेदन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या शिष्टमंडळाने आज शिवसेना शिंदे गटाचे जिल्ह्याचे नेते आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी त्यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या पुढाऱ्याची हकालपट्टी करून शिवसेना शिंदे गट पत्रकारांच्या बाबतीत होणाऱ्या अन्यायाला न्याय देणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांची मागणी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. या शिष्टमंडळात पत्रकार संघाचे जिल्हा सचिव नवाब शेख, जिल्हा संघटक विनोद नाजरे, शहर संघटक सागर शेरखाने, करवीर तालुकाध्यक्ष जावेद मुजातर, शहर उपाध्यक्ष फरीद शेख, राधानगरी तालुका उपाध्यक्ष विजय बखे यांचा समावेश होता. news aakhadaसाठी श्वेता देसाईसह विनोद नाजरे. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.